एकत्र कुटुंबातील मिळकतीच्या वाटपाकरिता तीन बक्षीसपत्रांवर सर्व कुटुंबियांच्या स्वाक्षऱ्या करून दस्त नोंदवण्यास दिला. दोन मिळकतीच्या बक्षीसपत्राच्या नोंदणीवेळी संगनमत करून महिलेची फसवणूक केल्याप्रकरणी सहा जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अर्चना श्रीधर देवसानी, वय पन्नास, राहणार न्यू पाच्छापेठ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दामोदर लक्ष्मीपती देवसानी, अमित दामोदर देवसानी, अनिल दामोदर देवसानी, निर्मला दामोदर देवसानी, सर्व राहणार फ्लॅट नंबर अठ्याहत्तर, विणकर वसाहत, अक्कलकोट रोड, सोलापूर, तसंच गंगाधर लक्ष्मीपती देवसानी, राहणार न्यू पाच्छापेठ, सोलापूर, गणेश पेंटा, राहणार एकशे पंचेचाळीस ए, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अर्चना देवसानी आणि दामोदर देवसानी आणि इतर सर्व एकमेकांचे नातेवाईक आहेत, तर यातील गणेश पेंटा हा बॉन्ड रायटर आहे. अवैधरित्या करण्यात आलेल्या बक्षीसपत्राच्या या नोंदणीवेळी दामोदर देवसानी आणि इतर पाच जणांनी संगनमत करून ही मिळकत अर्चना देवसानी यांच्या नावे न करण्याच्या उद्देशानं नोंदणी दस्तवेळी बायोमेट्रिक आणि अंगुली मुद्रा न देता परस्पर निघून जात फिर्यादी अर्चना देवसानी यांची फसवणूक केली, असं या फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक अजित लकडे हे करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.